नमस्कार मंडळी, Mohak svad anjali's recipe या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत श्रावण घेवडा म्हणजेच फरसबी शेंगांची पिवळ्या मसाल्याची एकदम चमचमीत भाजी कशी बनवायची, अगदी हॉटेलसारखी घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने, ती आज आपण बघणार आहोत. चला चला तर मग साहित्य बघूया. आपण येथे श्रावण घेवडा अडीचशे ग्रॅम घेतलेला आहे. व्यवस्थित स्वच्छ करून छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचे आहेत. आता आपण इथे दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा हळद, सर्व पावडर मसाल्यांची पाणी घालून व्यवस्थित घट्टसर पेस्ट बनवून घ्यायची आहे. एका वाटीमध्ये दोन ते तीन टेबलस्पून पाणी टाकून व्यवस्थित घट्ट पेस्ट बनवायची आहे. मसाला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे. कुठेही मसाल्याची किंवा लाल मिरची पावडरची गुठळी राहिली नाही पाहिजे. अशा पद्धतीने मसाला व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून तेलामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित परतल्या जाईल. अशा पद्धतीने व्यवस्थित तिखट आणि पाणी फेटून घ्यायचं आहे. आत गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन टीस्पून मोहरी आणि दोन टीस्पून जिरे व्यवस्थित तडतडून घ्यायचे आहेत. मोहरी छान तडतडली की त्यानंतर जिरे मिक्स करायचे आणि छान तडतडू द्यायचे. जिरे आणि मोहरी छान तडतडली की आपण जी तिखट आणि कांदा लसूण मसाल्याची पेस्ट बनवलेली आहे ती पेस्ट यामध्ये मिक्स करायची. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तिखट आणि कांदा लसूण मसाला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. पूर्ण पाणी सुकेपर्यंत व्यवस्थित फिरवून फिरवून कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर व्यवस्थित परतल्या गेली पाहिजे. अशा पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित फिरवून फिरवून सर्व बाजूंनी मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने फिरवून फिरवून व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मिरचीचा कच्चा वास राहत नाही आणि मसाला छान परतून येतो. त्यामुळे व्यवस्थित भाजीला तर्री येते. मिरची पावडर पाण्यामध्ये मिक्स केल्यामुळे करपत नाही, त्यामुळे शक्यतो सुका पावडर मसाला घालण्यापेक्षा पाण्यामध्ये पेस्ट करूनच फोडणीमध्ये घालायचा. त्यामुळे फोडणीमध्ये व्यवस्थित परतल्या जातं लाल मिरची पावडर आणि भाजीला तर्री छान येते. अशा पद्धतीने दोन ते तीन मिनटं कमी गॅसवरती व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला तेलामध्ये घातल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे. अशा पद्धतीने लाल मिरची पावडरचा पेस्ट परतत आल्यानंतर त्यामध्ये एक टेबलस्पून मीठ मिक्स करून श्रावण घेवडा किंवा फरसबीचे तुकडे मिक्स करायचे आहेत आणि व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत, जेणेकरून लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि मीठ याची चव देखील त्यामध्ये आतमध्ये उतरेल. अशा पद्धतीने दोन ते तीन मिनटं फ्राय करायचे आणि आपण लसूण आणि भाजलेले शेंगदाणे यांची जी पेस्ट बनवलेली आहे ती यामध्ये मिक्स करायची. व्यवस्थित सर्व मसाला त्यामध्ये ॲड करून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा जो वास असतो तो यामध्ये पूर्णपणे निघून जातो, त्यामुळे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे मसाला. अशा पद्धतीने चमच्याने व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मसाला फ्राय झाला की त्यामध्ये एक कप ते दीड कप पाणी मिक्स करायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने व्यवस्थित एकजीव करून थोडीशी उकळी यायला लागली की अजून एक ग्लासभर पाणी त्यामध्ये मिक्स करायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. कुठलीही रस्सा भाजी बनवत असताना एकत्र पाणी भाजीमध्ये मिक्स करायचं नाही किंवा मग शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा भाजीमध्ये, पण घाई गडबडीच्या वेळेस पाणी गरम करणं शक्य नसतं, त्यामुळे काय करायचं, थोडे थोडे पाणी करून भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्हाला ज्या प्रमाणात भाजीची कन्सिस्टन्सी हवी आहे, घट्ट पातळ, याचं प्रमाण बघायचं आणि हवं तेवढं पाणी त्यामध्ये ॲड करायचं. शक्यतो एक ते दीड ग्लास पाणी पुरेसं होतं. अशा पद्धतीने इतपत पातळ अशी ग्रेव्ही झाली पाहिजे. अशा पद्धतीने पाणी मिक्स करायचं आणि छान एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित चमच्याने सर्व बाजूने ढवळून घ्यायचं. कढईच्या बाजूने जो मसाला चिकटलेला असतो तो देखील त्यामध्ये व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. आणि आता दोन ते तीन मिनटं व्यवस्थित छान उकळी येऊ द्यायची आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर पसरवून व्यवस्थित भाजी शिजवून घ्यायची. दोन ते तीन मिनिटांमध्ये श्रावण घेवडा शिजून तयार असतो. एकदम झटपट आणि चटपटीत चवदार अशी श्रावण घेवड्याची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. धन्यवाद.